जय महाराष्ट्र, kbnews मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण रिसेंटली पाहायला गेलो तर हसन मुश्रीफ आणि समर्थ घाटगे यांची प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे आणि तसंच त्यांनी सभा देखील आयोजित केलेली आहे. इथं कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. आता पाहायला गेलं तर कागलच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप झालेला आहे, कारण हे जे एकामेकांचे दोन्ही विरोधक होते ते आज आपल्याला एकत्र एका मंचावरती पाहायला मिळणार आहेत. आणि जाणून घेऊ की कार्यकर्त्यांचे काय म्हणणं आहे त्यांच्याविषयी, कार्यकर्त्यांना काय वाटत आहे, थोडा त्यांचा संवाद साधूया आणि त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. जवळपास कित्येक वर्ष झाली त्यांनी जी निवडणूक एकमेकांच्या विरोधात लढवली आहे, पण आज अचानक पाहायला गेलं तर सर्वांना धक्का बसला, कारण ती दोघं एका मंचावरती आपल्याला पाहायला दिसून येते. मग कसं वाटतं आपल्याला?
तर आश्चर्य तर वाटतंयच की इतका विरोध होता आणि परत एकत्र आलेत. पण एक पुढचं चांगलं पण दिसतंय की या जे विरोधक, दोन्ही विरोधक हे होते, त्यामुळे कुठेतरी विकास थांबला होता, तो आता चांगला होईल, चांगल्या संधी मिळतील. जे उमेदवार आता नवीन हे झाले त्यांना पण निवडून येण्याचे चान्सेस जास्त झालेले आहेत. त्यामुळं हे काय जे झालंय ते चांगल्यासाठीच झालंय असं वाटतंय.
आपण कोणाकडून, मुश्रीफ गट की राजे गट?
मुश्रीफ गट.
मुश्रीफ गट. मग कधी कधी आपण ज्या स्थानिक स्वराज्य निवडणुका लढवत असाल किंवा कोणती पण निवडणूक असेल, आपल्या राजे गटासोबत किती वेळा तरी आपल्याला टक्कर देता आली असेल, त्याविषयी आपण भूमिका काय द्याल?
टक्कर तर काय आता ह्याला होतीच, आपली आमदारकीच्या वेळेला होतीच.
पण आता कसं वाटत आहे की आता आपल्याला दोघांना एकत्र मिळून लढायचं आहे?
होय, पण उलट त्यांच्या सुद्धा लोकांचा आपल्याला आता सपोर्ट होतोय, त्यामुळं काय अडचण नाही. जे झालंय ते चांगल्यासाठी झालंय असं वाटतंय.
कागलच्या विकासासाठी जे एकत्र आले ते आनंदाची एक गोष्ट आहे, कारण कागलचा अनेक चेहरामुळे पहिला साहेबांनी चेहरामुळे कागलचा बदलून टाकला. त्यात आणि आता चांगली जर भर पडत असेल तर यात दुःखाचं काय नाही, चांगल्यासाठी झालेलं आहे.
इतके वर्ष त्यांनी एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढलेली आहे, पण आता कार्यकर्त्यांना एकत्र लढावी लागत आहे, तर काय सांगाल आपण?
नाही, राजकारणात कधी कोण कोणाला मित्र आणि कोण कोणाला शत्रू कायमचा नसतोय. राजकारण हे राजकारण असते. उद्या कोण कोणाला शत्रू होईल आणि आज कोण मित्र होईल काय सांगता येत नाही. पण हे चांगल्यासाठी जर होत असेल तर त्याला काय कागलकरांचा सगळा सपोर्ट.
तुम्ही विचारा का
इतक्या वर्षाच्या भांडणानंतर आणि कितीतरी निवडणुका एकमेकांच्या विरोधात लढलेल्या आहेत, पण आज ती दोघं एका मंचावरती आपल्याला पाहायला भेटतात, ते आश्चर्य आपण काय स्पष्ट कराल?
अनपेक्षित आहे, पण चांगला निर्णय आहे. बऱ्याच वर्षानंतरच त्यांचं हाडबरी होतं, जो त्यांचा विरोध होता राजकीय एकदम शिगेला गेलती ईर्ष्या, आणि चांगल्या गोष्टी होत नव्हत्या. तुम्ही पण बघितलं असतात गेल्या 4-5 वर्षात की एकमेकाचे हेवे दावे आणि कार्यकर्त्यांची अशी परिस्थिती आहे की एकमेकाच्या घरातून पाणी प्यायला जात नाही. या गोष्टीमुळे बऱ्याच पॉझिटिव्ह गोष्टी होतील. आणि अल्टिमेटम दोन्ही नेत्यांचा हेतू काय आहे की दोन्ही गटातील लोकांना काम मिळावं आणि जो निधी येतोय त्याचा पुरेपूर म्हणजे युटिलायझेशन व्हावं गावामध्ये आणि गावचा विकास व्हावा, सर्वांगीण विकास, हेच हेतू आहे. आणि ह्यामुळं त्यांनी राजकीय संघर्ष टाळून हा निर्णय घेतलाय. निर्णय स्वागतार्ह आहे आणि जनता कितपत स्वीकारेल हे आता आपल्या इलेक्शनमध्ये कळेल आपल्याला.
इतके वर्ष कार्यकर्त्यांनी एकामेकांच्या विरोधामध्ये निवडणुका लढलेल्या, पण त्या कार्यकर्त्यांना पण आज एक असा दिवस आला की सोबत बसावं लागत आहे एका मंचावरती, त्याविषयी काय वाटतंय?
सगळे तालुक्यात एकमेकाचे पै पाहुणे आहेत हो, भाऊबंदकीच आहे सगळी.
आणि ते कसं आहे की ह्याच्यापूर्वी ह्या गोष्टी आम्ही एकच होतो सगळेजण.
नाही, आपण एक होतोच की अगोदर.
आणि ते कसं होतं की आता एकमेकाचे भाऊ, तुम्ही जर बघितला ह्या गटात मोठा भाऊ आहे तर त्या गटात धाकटा भाऊ आहे.
यांना कळालं की
या आता ही एक संधीच आहे ना मिटवा मिटवीसाठी. लोक एकत्र आले त्या निमित्तानं, जावा जावा बोलत नव्हते ते आता बोलायला लागतील.
जवळ बोलत नव्हते ते बोलायला लागले, बोलायला लागले.
भाऊ भाऊ बोलत नव्हते ते बोलायला लागतील आता.
या दोघांच्यामुळे भावकीचा वाद मिटला.
ह्या दोघांच्यामुळे सगळं चांगलं होईल आता. भाऊबंदकीचा वाद मिटेल आणि गोष्टी चांगल्या होतील आता, असं वाटतंय मला. माननीय भैयासाहेब माने जे आहेत पदवीधर मतदारसंघाचे आता आमचे भावी आमदार, तर त्यांच्या सुविद्य पत्नी ज्या आहेत MA B.Ed आहेत आणि क्वाईट क्वालिफाईड आहेत आणि चांगल्या आहेत एकदम.
त्यांच्या मिसेस.
त्यांचं नेचर चांगलं आहे आणि त्यांची
चेहरा चांगला मिळाला.
घराण्याची परंपरा आहे तशी त्यांना ते पुढे
चेहरा चांगला आहे, घराण्याची परंपरा आहे त्या, आणि त्या पुढे चालवतील चांगल्या तऱ्हेने आणि स्वच्छ आणि सुंदर कारभार होईल कागलचं. आणि कागलचं नाव जे आता देश पातळीवर आहे ते आणखीन वर्ल्ड लेवलला जाईल.
होते ते चांगल्यासाठी होते, म्हणजे ते हेच दोन्ही नेते ह्याच अर्थाने एकत्र आलेत की कागलचा चांगला विकास व्हावा, सगळ्यांना तरुणांच्या हाताला काम मिळावं, शाश्वत विकास व्हावा, इंडस्ट्री यायला पाहिजे, शेती चांगली झाली पाहिजे, वरनं येणारा निधी चांगल्या प्रमाणे सगळीकडे युटिलाइज झाला पाहिजे. हेच एवढे ध्येय धरून ही दोन नेते एकत्र आलेले आहेत. त्यामुळे कागलचं चांगलंच होणार.
काय वाटते, वन वे येईल की घासाघासी होणार?
काही काही प्रश्न नाही. दोन एवढे मोठे नेते आहेत, त्यांच्या मागं लोकांचा इतका मोठा आशीर्वाद आहे की वनवेचा प्रश्नच नाही.
100% वन वे.
इथं तुम्हाला पूर्णपणे आताच निकाल लागल्यासारखा आहे, त्याचं काय वेगळं काय बोलण्याची गरज नाही.
तरी काय अजून आपल्याला विकास पाहायला आवडेल कागलमध्ये?
अजून भरपूर आहे. आपण म्हणतोय विकास झाला, खरं अजून करण्यासारखं मुश्रीफ बाहेर बघून येतात, भरपूर त्यांच्या डोक्यात काय काय आहे ते सगळं इथून पुढे 15 वर्ष 20 वर्ष सगळं होणार, हळूहळू होणार. ह्या 5 वर्षात टप्प्याटप्प्याने होईल जाईल, तर अजून त्यांच्या डोक्यात भरपूर योजना आहेत, त्या सगळ्या इथे इम्प्लिमेंट होणार.
आता 2-3 मेडिकल कॉलेज आपल्या इथं साहेबांनी मंजूर करून आणलेत. जे आयुर्वेदिक कॉलेज आहे ते महाराष्ट्रातलं, भारतातलं पहिलं कॉलेज आपल्या कागलमध्ये होतंय. एक होमिओपॅथी कॉलेज त्यांनी मंजूर करून आणले. अशा बऱ्याच गोष्टी ते आता नवीन नवीन प्रयोग सगळे करतायत.
राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे नंतर आता हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे एकत्र येताना दिसत आहेत एका मंचावरती, त्याविषयी काय आपण प्रतिक्रिया द्याल?
हा कार्यकर्त्यांचा संघर्ष कमी होईल आणि कागलला एक नवीन दिशा आणि कागलच्या विकासात कायम कागल हे पुढं आहे, त्याच्यापेक्षा 10 पटीनं पुढे जाईल. आणि ही निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ही संभाजी राजे किंवा मुस्लिम साहेबांची निवडणूक नाही. ही खाली कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला एकत्र आल्यामुळे कार्यकर्त्यांना अधिक ताकदीनं यात काम करता येईल.
तसं पाहायला गेलं तर पूर्वी एकामेकाच्या विरोधात निवडणुका लढलेल्या असतील, पण आज आपल्याला विनाकारण तसं म्हणायला गेलं म्हणजे कार्यकर्त्यांना एकत्र येतील पण दिसतंय, त्याविषयी काय सांगाल?
कागल तालुक्यात अशा बऱ्याच वेळा बऱ्याच निवडणुकीत जिल्हा बँक असेल, गोकुळ असेल, अशा युती आघाड्या होत राहिलेल्या आहेत प्रत्येक गटाबरोबर. ही काही पहिल्यांदाच अशी युती झालेली नाही. त्याच्या मागं राजेंची पण युती, मल्लिक साहेबांच्या पण युती, संजय बाबांच्या पण युती होती. ही असं चालत आलेली परंपरा आहे, त्याला काही नवीन असं म्हणता येणार नाही. फक्त यातून एकच होईल की जे चाललेला संघर्ष थांबल आणि कार्यकर्त्यांना नवीन एक संधी मिळेल प्रत्येक कार्यकर्त्याला.
काय असतं विकास आपल्याला पाहणे अपेक्षित आहे आपण?
आता कागल हे शहर असं आहे की याला 5 स्टार MIDC जोडणं आहे. त्याच्यात नवीन अनेक उद्योग आणणे नेते मंडळींच्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत आणि आमच्या युवकांचं जी राहिलेली बेरोजगारी आहे ही कमी करण्यासाठी चालना मिळेल असं आम्हाला वाटतं.